नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या हळद पिकाला आपण आज जे आहे आता दुसरा खताचा डोस जे आहे देणं चालू आहे. या खतामध्ये काय काय घेतलेलं आहे आणि आपल्या हळद पिकाला कशा कशा प्रकारे कोणते कोणते अन्नद्रव्य जे आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत हे सर्व काही तुम्हाला सांगणार आहे. आणि आपली हळद पिकाला सध्या जे आहे हे पंच्याहत्तर ते ऐंशी दिवस पूर्ण झालेले आहेत आणि यावेळेस आपण जे आहे हा दुसरा खताचा डोस जे आहे हा आपल्या हळद पिकाला देत आहे. या हळद या डोसामध्ये आपण फुटव्याची संख्या वाढवण्यासाठी, मुळ्यांची संख्या वाढवण्यासाठी आणि अन्नद्रव्याची कमतरता पूर्ण करण्यासाठी आणि फुटव्या फुटव्याची जे साईज जे आहे आणि वाढ जे आहे करण्यासाठी जे आहे हे सर्व काही अन्नद्रव्य आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि कोणकोणते खतं जे आहेत हे मी सांगणार आहोत. आणि तुम्ही जे आहे या खतांची मी कोणताही प्रचार करत नाही, तुम्ही जे आहे खत बदलून सुद्धा घेऊ शकता, फक्त कंटेंट जे आहे ते सेम ठेवा, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट जे आहे ते चांगले मिळतील. तर आपण जे आहे खत कोणते कोणते वापरणार आहोत याच्याबद्दल जर सांगायचं जर झालं तर सर्वप्रथम जे आपल्याला जे आहे दहा सव्वीस सव्वीस हे खत घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवतो. तर इथं जे आहे दहा सव्वीस सव्वीस जे आहे हे आपण एक बॅग घेतलेली आहे. ही एका एकरासाठी दहा सव्वीस सव्वीस वापरा वापरायचं आहे. याच्यामध्ये दहा टक्के नत्र, सव्वीस टक्के पालाश व सव्वीस टक्के पोटॅश जे आहे याच्यामध्ये असतं. याला मानायला थोडा टाईम लागतो, त्याच्यामुळे दहा सव्वीस सव्वीस जे खत हे जे ग्रॅन्युअलमधलचं आपल्याला एक बॅग एका एकरासाठी आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्याच्यासोबत आपल्याला जे आहे पोटॅश घ्यायचं आहे पंचवीस किलो. आपण इथं बघू शकता पोटॅश जे आहे साठ टक्केवाला पोटॅश जे आहे आपण जे आहे पंचवीस किलो जे आहे हे घेणार आहोत. ही जे एक बॅग आहे आपण जो दोन एकराला वापरणार आहोत. आणि त्याच्यासोबत जे आहे आपल्याला पंचवीस किलो जे आहे युरियासुद्धा वापरायचा आहे. नायट्रोजन जे आहे इथं बघू शकता तुम्ही पंचवीस किलो युरिया जे आहे आपला इथं घेत आहोत आपण आपल्या हळदीच्या पिकासाठी, जेणेकरून नायट्रोजनची कमतरता असेल, फुटव्यांची संख्या, फुटव्यांची जी वाढ जी आहे ही चांगली व्हायला पाहिजेत, त्याच्यासाठी आपल्याला युरियाची गरज असते. युरिया असेल, पोटॅश असेल, नायट्रोजन, फॉस्फरस असेल, हे सर्व घटक जे आहे याच्यातून तुम्हाला मिळतात. आणि तुम्ही जे आहे याच्यासोबत एक सिंगल सुपर फॉस्फेटचं दाणेदार जे आहे हे सुद्धा एक पोतं घेऊ शकता, जेणेकरून फॉस्फरसची जी कमी जी आहे ही पूर्ण केली जाईल. आणि त्याच्यासोबतच आता हे इथून पुढचे खतं जे आहे हे महत्त्वाचे, हे तर बेसिक झाले. आपण जे हे जे खतं एन पी के जे आहे हे देतच असतो, पण महत्त्वाचे आता जे आहे पुढचे दुय्यम अन्नद्रव्य जे आहेत हे महत्त्वाचे आहेत देणं. त्याच्यामध्ये कोणतं कोणतं सिलिकॉन, इथं बघू शकता तुम्ही एस आर पी कंपनीचं सिलिकॉन जे आहे हे आपण जे आहे घेत आहोत. याचे रिझल्ट एक नंबर आहेत, तुम्हाला याचा वापर क नक्की करून बघा, जेणेकरून सिलिकॉनमुळं काय होईल, तुमची झाडाच्या खोडाची साईज होईल, पानाची साईज होईल आणि झाड जे आहे रोगप्रतिकारक शक्ती जी आहे त्याची वाढणार आहे. त्याच्यामुळे सिलिकॉनचा वापर तुम्हाला खतामध्ये नक्की करायचा आहे. आणि होता होस्तोर जे आहे S R P कंप एस आर पी जे आहे हे सिलिकॉन जे आहे तुम्हाला घ्यायचं आहे, याचे रिझल्ट तुम्हाला एक नंबर बघायला मिळतात. आणि त्याच्यासोबत आपल्याला जे आहे आता ऑर्गॅनिकमध्ये काहीतरी थोडंसं मॅटर्स घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या मुळ्यांची संख्या वाढली पाहिजेत, खताचा अपटेक चांगला झाला पाहिजेत आणि ज्या हळदीला जे आहे ॲमिनो ॲसिडसुद्धा मिळालं पाहिजेत. तर त्याच्यासाठी जे आहे आपण बायो पॉवर जे आहे हे वापरत आहे. हे ग्रॅन्युअल जे आहे बायो पॉवर हे वापरत आहे. याच्यामुळे जे आहे आपले जे हळदीमध्ये जे आहे हे खताचा अपटेक चांगला होतो, मुळ्याची संख्या वाढते आणि जे आहे सूक्ष्मजीव जे आहेत ते आपल्या जमिनीमध्ये त्याची संख्या वाढते, जेणेकरून आपली हळदी हळद पीक जे आहे चांगल्यात चांगलं अपटेक करणं, खताचं अपटेक करणं हे चालू ठेवतं. आणि त्याच्यासोबत जे आहे आपल्याला जे हे सूक्ष्म अन्न जो द्रव्य देणं जरुरीचे आहेत. त्याच्यामध्ये आपण जे आहे किट घेत आहोत, अल्ट्रा किट, इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारची किट आहे. आणि याच्यामधलची जर अन्नद्रव्य जर ब बघायचं झालं तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथं सिलिकॉन जे आहे ते भेटतं, रूट रूट एक्स्ट्रॅक्ट म्हणजे ह्युमिक जे आहे ते सुद्धा भेटतं, मॅ मॅग्नेशियम सल्फेटसुद्धा भेटतं, फेरस सल्फेटसुद्धा भेटतं, झिंक सल्फेट, मॅग्नीज सल्फेट व बोरेक्स हे सर्व जे आहे चि चिल्टेड फॉर्म्युलेशनमधलचे अन्नद्रव्य जे आहेत हे तुम्हाला आपलं सल्फेट फॉर्म्युलेशनमधलचे अन्नद्रव्य जे आहेत हे तुम्हाला सर्व काही याच्यामध्ये मिळून मिळून जातात. ज्याच्यामुळे जे आहे आपल्या ह हळदीमध्ये जसं आता माल धरण्याच्या स्टेजमध्ये जे आहे अन्नद्रव्याची कमतरता पडत नाही आणि झाडाला जे आहे लागल तेवढे अन्नद्रव्य तुमच्या जमिनीमध्ये पुरेसे असतात. त्याच्यामुळे या सर्व खतांचा जे आहे आपल्याला एकत्रित वापर करायचा आहे, जेणेकरून तुमचे जे हळद पिकामध्ये सर्व अन्नद्रव्याची कमतरता जे आहे पूर्ण होईल आणि तुमचं जे पीक जे आहे हळदीचं हे जास्तीत जास्त फुटवे काढून देईल, फुटव्याची संख्या वाढेल, फुटव्याची वाढ चांगली होईल, खोडाची वाढ सुद्धा चांगली होईल, पानाची साईजसुद्धा चांगली होईल. याचा वापर तुम्हाला करायचा आहे. आणि खत टाकता वेळेस एक दक्षता घ्यायची, होता होस्तोवर तुम्ही खत जे आहे पेरून द्यायचं आहे. होता होस्तो झालं तेवढं पेरून द्यायचं आहे, कारण पेरून दिलं तर तुमचं खत जे आहे हे शंभर टक्के मानतं. त्याच्यामुळं तुमच्या खताचे जे इव्हॅपोरेशन जे आहे हे होत नाही आणि तुमच्या खताचे रिझल्ट तुम्हाला चांगले बघायला मिळतात. तर ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद.